व्हॅलिडिटी कशी करणार त्याची, असाही प्रश्न येऊ शकतो. कारण आतापर्यंत ज्या नोंदी सापडल्या मराठवाड्यामध्ये, विशेषतः आपल्या मराठवाड्यामध्ये दोन लाखापेक्षा जास्त नोंदी नवीन सापडल्या, त्या त्यापैकी केवळ आठ हजार व्हॅलिडेशन होऊ शकलं, व्हॅलिडिटी होऊ शकली. त्यामुळे व्हॅलिडेशन हे खूप महत्त्वाचा मुद्दा आहे का यातला?
व्हॅलिडिटी होती पण द्यायची नाही, पैसे लागत आहेत, पैसे त्यांना पैसे लागले तर पैसे लागत आहेत.
<laughs> हां.
दुसरे अधिकारी काही असे येतं त्याला मराठीचे पोरं मोठे नाही होऊ द्यायचे. काही म्हणलो आम्ही, काही लय ठासून जात भरलेली आहे, त्यांना मोठे नाही होऊ द्यायचे, होऊ देत नाही.
हम्म हम्म
पैसे दिले की एक मिनिटात देतो, शिरसाट साहेबांनी फोन लावला की लगेच देतो, सरकारने सांगितलं उपसमिती की लगेच देतो, सगळं ओके. मला एक साधा प्रश्न आहे बाबा, तुम्ही दहावी पास होता, अकरावीला ॲडमिशन घेता, सगळे डॉक्युमेंट दिल्याशिवाय ॲडमिशन होत नाही.
हा. हम्म
मग तुमच्या आता अकरावीची परीक्षा आहे, त्या टायमाला हॉल तिकीट कसं काय देत नाहीत तुम्ही?
हम्म
तसं कुणबी प्रमाणपत्र काढताना तुम्हाला सगळे दस्ताऐवज दिले आणि व्हॅलिडिटी टायमाला कसं काय काय अडचण आहे ते तुम्हाला?
हम्म
तर तिथं अडचण नाही तर द्वेष आहे.
हम्म हम्म
त्याच्यामुळं हैदराबाद गॅझेटच्या नोंदीचा नोंदीनुसार मराठवाड्यातला सगळा मराठा हा कुणबी आहे. त्यामुळं मराठवाड्यातल्या मराठ्यांना आरक्षण देऊन मोकळं व्हा. फडणवीस साहेब म्हणत जिंका नसता. आता जे तुमच्याबद्दलची भावना मराठ्यात आहे की फडणवीस साहेब शंभर टक्के मराठ्यांना आरक्षण देणार,
हम्म बर.
विखे साहेब शंभर टक्के मराठ्यांना आरक्षण देणार, ही जर का भावना डळमळीत झाली रे बाबा तर कायमचे मराठ्यांच्या मनातून तुम्ही महाराष्ट्रातल्या सात करोड मराठ्यांच्या मनातून निघणार.
हम्म
मी राज्यात मंत्री फिरून देणार नाही एक बी एक बी.
हम्म
पुन्हा त्या रस्त्यावर आम्हाला आणू नका, आम्हाला त्या रस्त्यावर यायचं नाही.
बर.
पण तुम्ही जर वारंवार अपमान स्वाभिमान दुखावणार असला, आमचा अपमान करणार असले तर आमचा नाविलाज आहे. मग आम्ही दसऱ्याच्या मेळाव्यातून नारायणगडहून आमची काय पुढची घोषणा आहे ना ती करणार. मग मात्र मुंबईत काही येत नाही, मग इथून मुंबई बंद पडते आपोआप.
हम्म म्हणजे पुन्हा मुंबई बंद करण्याचा इशारा देता तुम्ही?
आणि मग तुम्ही काय पेंड आहे काय बार बार आम्हाला काय येडं समजेल काय? आम्ही तिथं येऊन चटण्या भाकरी खातो म्हणजे आम्हाला काय येडं समजता काय तुम्ही? जे आर काढून तुम्ही देत नाहीत म्हणल्यावर, म्हणजे ज्यांच्या नोंदी नाही काहीच नाही तरी आमचं सोळा टक्के आरक्षण दिलं चौऱ्याण्णवला, ते जमतं का? म्हणजे तुमचं काही जमतं आणि आमचं रेकॉर्ड आहे, महसुली दस्ताऐवज आहे, सरकारी दस्तावेज आहे, हैदराबाद गॅजेटचा, सातारा संस्थांचा, आमच्या नोंदी देत नाहीत.
हम्म हम्म
आम्हाला येडं समजता का तुम्ही? बार बार आम्ही मुंबईत यायचं, मग आता तुम्ही जे आर काढला, मग आता अंमलबजावणी करायची, प्रमाणपत्र वितरित सुरू करायचे, तर नाटकं सांगायचे संख्याचे नामकाचे आणि तमकाचे. संख्या म्हणजे का मराठीत तेवढे येतं.